नमस्कार मंडळी, गेल्या काही महिन्यापासून सिनेसृष्टीतून एकापाठोपाठ एक दुःखद बातम्या समोर येत आहेत. कलाक्षेत्रातील अस्सल तारे निखळत चालले आहेत. याचे दुःख सेलिब्रिटीपासून चाहत्यांना देखील होत आहे. उत्कृष्ट अभिनयाच्या जोरावर 7 दशकाहून अधिक काळ नाट्य, चित्रपट, मालिकांमध्ये हुकमत गाजविणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री सुहासिनी देशपांडे यांनी वयाच्या 81व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टी हळहळली. कर्करोगामुळे त्यांना कायमचा निरोप घ्यावा लागला. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांनी मराठीसह हिंदी सृष्टीत देखील आपले नाव कमावले आहे. मराठी तसेच हिंदी सृष्टी गाजवणारे दिग्गज कलाकार सचिन खेडेकर यांनी याबाबत भावूक पोस्ट शेअर केली आहे. सुहासिनी देशपांडे यांनी सिंगम या चित्रपटात शेवटची भूमिका साकारली. या चित्रपटादरम्यान सचिन खेडेकर आणि सुहासिनी देशपांडे यांच्यात चांगले नाते निर्माण झाले होते. या अगोदर देखील त्यांनी एकत्र चित्रपटात काम केले होते. सुहासिनी देशपांडे यांनी वयाच्या 12व्या वर्षी कलाक्षेत्रात पदार्पण केले होते. 16वं वरीस धोक्याचं, एक तमाशा सुंदर अशी काही वगनाट्य त्यांनी केली. तसेच रुपेरी पडद्यावर त्या मागे नव्हत्या. देवकीनंदन गोपाळा, वारसा लक्ष्मीचा, काळूबाईच्या नावानं चांगभलं, माहेरची साडी अशा कित्येक लोकप्रिय चित्रपटात त्यांनी भूमिका साकारल्या आहेत. काष्ट सासू म्हणून त्या जास्त नावारूपाला आल्या होत्या. हिंदीतील सिंगम या चित्रपटातील त्यांची शेवटची भूमिका ठरली. तर मंडळी, आपल्या safartaryanchi या चॅनेलद्वारे सुहासिनी देशपांडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.